नमस्कार, मी राजेंद्र साठे, CITU तर्फे सर्व आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना सांगू इच्छितो, 10 ऑक्टोबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये आशा गटप्रवर्तक कृती समिती यांच्या वतीने एक मोठा धरणे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. राज्याचे मानधन दर महिन्याला मिळत नसून केंद्राचे मानधन जानेवारीपासून थकीत आहे. त्यामुळे आशा वर्कर व गट प्रवर्तक यांना उपासमारीची पाळी येत आहे. दुसरा विषय, आशा वर्कर यांना वयाची मर्यादा 60 वर्ष ठेवण्यात आलेली आहे आणि ती 60 वर्षाची जी वयोमर्यादा जी ठेवण्यात आलेली आहे, आधीच त्यांना मोबदला कमी आहे, त्यामधून प्रपंच चालत नाही, महागाई दिवसेंदिवस वाढलेली आहे, त्यामुळे त्यांच्याकडे जमापुंजी कोणती राहू शकत नाही. त्यामुळे शासनाने 5 लाख रुपये ग्रॅज्युएटी व 10,000 रुपये मासिक pension पुढील जीवन जगण्याकरता त्यांना द्यावं. त्याचबरोबर मातृ ॲप जो आलेला आहे तो एकतर डाउनलोड होत नाही आणि काही लोकांचं डाउनलोड झालं तर त्यावर काम होत नाही. त्याकरता 1 ऑक्टोबर पासून maharashtra आशा गटप्रवर्तक कृती समितीतर्फे ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. नको असलेले ऑनलाईन काम आशा वर्कर व गट प्रवर्तकांना सोपवण्यात आलेले आहे. त्यामुळे इतर जे काम त्यांनी करायचे त्या कामापासून वंचित राहत आहे. त्यामुळे महाराष्ट्रात माता मृत्यू, बाल मृत्यू वाढण्याची संभावना आहे. त्यामुळे आशा वर्कर व गट प्रवर्तक यांच्याकडून ऑनलाईनचे काम कमी करून त्याकरता डाटा ऑपरेटरची नेमणूक करावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे. त्याचबरोबर मागील संपाच्या वेळेस 9 नोव्हेंबर 2023 रोजी निर्णय घेण्यात आला की आशा वर्कर व गट प्रवर्तक यांना 2000 रुपये दिवाळी बोनस देण्यात येईल. आमची मागणी आधीपासूनच आहे की आशा वर्कर व गटप्रवर्तक यांना 5000 रुपये दिवाळी बोनस द्यावा, परंतु त्यावर सरकारने कोणताही निर्णय दिलेला नसून दिवाळीपूर्वी आशा वर्कर व गट प्रवर्तक यांना 2000 रुपये न देता त्यांना 5000 रुपये दिवाळी बोनस देण्यात यावा अशी आमची शासनाकडे मागणी आहे. गटप्रवर्तकांच्या विषयावर अगर बोलायचे झाल्यास काही गटप्रवर्तक चुकीच्या लोकांच्या आहारी जाऊन भरकटल्यासारख्या झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांची एकजुटता ही दिसून येत नाही. मी त्या सर्व गटप्रवर्तकांना विनंती करतो, तुमच्या मागण्या फक्त maharashtra आशा गटप्रवर्तक कृती समिती सोडवू शकतो, बाकी कोणीही सोडवू शकत नाही. तुम्हाला आमिष देऊन आपले घर भरण्याचे काम भरपूर करणारे तुम्हाला मिळतील, परंतु निस्वार्थ भावाने काम करणारे फक्त कृती समितीमध्येच मिळतील. त्यामुळे कृती समितीची मध्ये असणाऱ्या ज्या काही चार संघटना आहेत, त्या चार संघटना सोबतच सर्व गटप्रवर्तकांनी मिळून मिसळून राहावं आणि आशा worker व गटप्रवर्तक यांनी आपल्या अधिकाराकरता, आपल्या हक्काकरता एकत्रितपणे लढा द्यावा, अशी मी सर्व गटप्रवर्तकांना विनंती करतो. गटप्रवर्तकाचा जो समायोजनाचा जो प्रश्न आहे तो मागे सरकारने घेतला होता, परंतु तो प्रश्न तसाच रेंगाळत आहे. त्यामुळे गटप्रवर्तकांच्या कंत्राटी कर्मचाऱ्याप्रमाणे समायोजन व्हावं ही आमची मागणी राहिलेली आहे आणि त्या मागणीवर आमचे सतत प्रयत्न सुरू आहेत आणि ती मागणी पूर्णत्वाकडे येईल अशी संभावना आम्हाला वाटत आहे. त्याचबरोबर आशा worker व गटप्रवर्तक यांना 6 महिन्याची इतर कर्मचाऱ्याप्रमाणे प्रसूती रजा मिळावी, वर्षातून कमीत कमी 15 ते 20 दिवसाच्या पगारी सुट्ट्या मिळाव्या. त्यासोबत अशा विविध अशा 24 मागण्या, 25 मागण्या अशा कृती समिती तर्फे मांडण्यात आलेल्या आहेत आणि आम्हाला विश्वास आहे की ते परिपत्रक हे राज्य शासनाकडे पोहोचलेलं आहे. 10 तारखेला जे आझाद मैदानामध्ये andolan आहे, त्या आंदोलनाच्या आधीच त्यामधल्या किंवा आंदोलनाच्या दरम्यान त्या मागण्या पूर्णत्वाकडे येतील. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे की महाराष्ट्रातील सर्व asha worker व गटप्रवर्तक विविध जिल्ह्यातून मोठ्या संख्येमध्ये आपल्या ड्रेस कोडमध्ये मुंबईच्या आझाद मैदानामध्ये सकाळी 10 वाजेपर्यंत पोहोचावं. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. सर्व asha worker व गट प्रवर्तक यांना लाल सलाम.